जानस मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या तेवीस वरती आहे. गोलंदाज तयार, वेगवान चेंडू आहे, झेलची शक्यता, थर्ड मॅन मधून निघाला चेंडू, डीप मध्ये खेळाडू पोहोचतील का? पाटला तर सुरू आहे, चांगली फिल्डिंग. दोन धावा या चेंडूवरती मिळतात, दोनच्या मदतीने टोटल जाऊन पोहोचलेली आहे ती पंचवीस या धावसंख्येवरती. नेक्स्ट मॅच बिरदोले बनाम वारे या दोन टीममध्ये पुढील सामना. आम्ही दोन्ही टीमच्या कॅप्टनला रिक्वेस्ट करत आहोत की आपण मध्यंतरामध्ये टॉससाठी उपस्थित व्हा. गोलंदाज तयार, वेगवान टाकला, उडवला लॉंग ऑफला, प्रोटेक्शन डीप मध्ये, आता पकडली आहे झेल, फलंदाज इथून बाद. एक चेंडूचा खेळ बाकी आहे, पाचच बॉल झालेले, पंचवीस झालेला, तीन गडी बाद, शेवटचा चेंडू आता बाकी राहता. अजय सिंग बॉलिंग करतात. पहिलं षटक देखील अजयने फेकला, आता इंडिव्हिज्युअल दुसरा आणि संघासाठीचं तिसरं षटक. चांगला चेंडू टाकलेला, बॅकफुटला स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, सौद आलेत नवीन फलंदाज. डॉट बॉल, तीन षटकांचा खेळ इथून पूर्ण होत आणि तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ही जाऊन पोहोचलेली आहे पंचवीस या धावसंख्येवर.
नुकताच आपण पाहतायत रवी नाना मिसाळ यांचं नुकताच आगमन आपल्या मुख्य व्यासपीठावरती होतं. त्यांना सुद्धा आम्ही विनंती करूयात की आपण सन्मानानं आपल्या व्यासपीठावरती विराजमान व्हावं. व्यासपीठावरती रुपेशजी मिसाळ साहेब उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. भरतजी बाबरे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. आणि आप्पा देखील आपल्या मुख्य व्यासपीठावरती ज्यांच्या शुभ हातानं आपण उद्घाटन सोहळा पार पडला त्यांचं सुद्धा आपण हार्दिक असं स्वागत करूयात. तीन ओव्हरचा खेळ पूर्ण झालेला, शेवटचे दोन षटकं. चौथ्या ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कवरती गणेश आलेत. दत्तादा कालेकर हे देखील उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक असं स्वागत आपण करूयात. एक जानेमाने क्रिकेटपटू आहेत, माजी खेळाडू आहेत वंजारपाड्याचे. चौथं षटक गणेश हातामध्ये, पंचवीस आत्तापर्यंत झालेत. फुलटॉस, नो बॉल पंचांना कॉल केलेला. पहिला बीमर आणि चाललाय सरळ सीमा पार. आम आदमी का साथ पंजा के साथ. पंजा इथून आलेला पाच धावा मिळाल्यात मोफतच्या दामत टीमला, तीस धावा आतापर्यंत. लॉफ करतात, फटका सातचा हवे ते क्षेत्ररक्षक बघतील आणि चाललाय चेंडू सरळ सीमा पार, षटकार. पद्धतीने संघाची टोटल छत्तीस वरती जाऊन पोहोचलेली आहे. सातचा फटका अप्रतिम, वाईडिश लॉंग ऑनच्या वरतून षटकारासाठी सहा धावा या बॉलवर. टीमची धावसंख्या सहाच्या मदतीनं जाऊन पोहोचलेली आहे ती छत्तीस वर थर्टी सिक्स. गोरेगावच्या मैदानावरती चांगला खेळ राहिला दामत संघाचा. अफजलनं चांगली बॅटिंग केली, सादनं चांगली बॅटिंग केली. गणेश तयार. व पिच होता स्लाइडली, एक्स्ट्रा कव्हरला गॅप शोधली सादनं, फटका दमदार आहे, धावा मिळतात चार, चौकार.
धावा पुस्तकावरती धावा टोटल चाळीस वरती, चाळीस धावा. गणेश पुन्हा एकदा तयार. गणेशवरती हावी ठरला साद. सेन्सिबली पुश करत असताना शॉर्ट कव्हर मध्ये ओ डायरेक्ट थ्रोचा चान्स घेतला रजतनं. जर काय गणेशच्या हातामध्ये सहज त्याने दिला असता तरी कदाचित सात सारख्या खेळाडूला बाद करू शकले असते. एक रन मिळेल या चेंडूवरती. टीमची धावसंख्या फॉर्टी वन एक्केचाळीस वर. गणेश तयार. फॉर्टी वन एक्केचाळीस. अधिकचा वेळ आपण घेऊ नका. ऑलरेडी अठरा ते एकोणीस मिनिटं ऑलरेडी खर्च झालेली आहेत. शेवटच्या एक मिनिटामध्ये उर्वरित दोन चेंडू, दोन ते तीन चेंडू तुम्हाला फेकायचे. खोलात टाकला चेंडू, ऑन साईडला टर्न करतात. शॉर्ट स्क्वेअर लेग मधून चेंडू विनोद पोचलेत. कॉल सेकंडचा थ्रो झाला नॉन स्ट्रायकिंग एंडला वेगानं. दोन धावा या बॉलवरती मिळतात. संघाची टोटल जाऊन पोहोचलेली ते त्रेचाळीस वरती. शेवटचे दोन चेंडू या ओव्हरमधले आता बाकी राहतात. बॉल तयार. खोदून काढतात सरळ व्ही मध्ये. लॉंग ऑनला प्रोटेक्शन आहे. क्षेत्ररक्षक पोचतात. एक रन या बॉलवरती मिळते. या एकच्या मदतीनं धावा पुस्तकावरती धावा चव्वेचाळीस लागलेल्या आहेत. अंतिम चेंडूचा खेळ आता बाकी राहतो या ओव्हरमधला. शेवटचा बॉल चॉप करतात चेंडू. एक रन या बॉलवरती मिळेल. टोटल जाऊन पोहोचलेली आहे चार षटकांच्या समाप्तीनंतर पंचेचाळीस या धावसंख्येवर.
धावसंख्या चार ओव्हरमध्ये पंचेचाळीस झालेले आहेत, फॉर्टी फाईव्ह. नेक्स्ट मॅचच्या टॉससाठी बिरदोले आणि वारे दोन्ही संघाचे कॅप्टन आपण टॉस करण्यासाठी या. चला लगेच फिल्डिंग लावून घ्या, पंच लक्ष द्या ताबडतोब. विनोद आलेत बॉलिंग मार्कवर. चला जास्तीचा वेळ घेऊ नका. दोन्ही नेक्स्ट मॅचचे दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस करण्यासाठी या. पंचेचाळीस धावा, शेवटचं षटक विनोदच्या हातामध्ये. लॉफ करतात, एक्स्ट्रा कव्हरला फटका सातचा सरळ निघून चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, एक्स्ट्रा कव्हर सीमा पार, सिक्स नाही जो नॉन स्ट्रायकिंग एंडवरती आहे. त्यानंतर कैफ खोत बॅटिंगसाठी जाणं अजून बाकी आहे, मुसेफ अजून जाणं बाकी आहे, जे हार्ड हिटर अजूनही बाकी आहेत. फुल टॉस आहे, शरीरापासून भरपूर दूर.
डॉट बॉल, धावसंख्या एक्कावन्न. शेवटचे चार बॉल. विनोद कमबॅक करत असताना आपल्या टीमसाठी. फुलटॉस आहे, सहजतेने टर्न केला. डीपमध्ये प्रोटेक्शन, एक सिंगल कंप्लीट. सेकंडचा कॉल, स्ट्रायकिंग एंडला थ्रो झालेला. दोन धावा, दोनच्या मदतीने टोटल त्रेपन्न वरती. सात थोडासा इंजर्ड आहे, थोडीशी तब्येत सातची डाऊन आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये आपल्या संघासाठी तो शंभर टक्के एफर्ट्स देत असताना. सात आणि सौद, सौदनं काल चान्स घेतली होती एक बॉलमध्ये पाचची गरज असताना. स्विच हिट, हवेत उडाला चेंडू. बॅट अँड बॉल का तितकासा संपर्क होऊ शकलेला नाहीये. एक धाव या बॉलवरती मिळते. संघाची टोटल जाऊन पोहोचलेली ती चोपन्न या धावसंख्येवर. फुलटॉस, आता हवेत चेंडू लॉंग ऑनला, क्षेत्ररक्षक करताय जस्ट त्यांना बीट करून बॉल सीमा पार चाललेला. षटकार.